यंदा गुरुवारी गुरु प्रतिपदा आल्याने या दिवसाचे महत्त्व वाढले असून या दिवशी केलेले गुरुचे स्मरण अतिशय पुण्यदायी मानले जाते. आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये अनेक गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. मराठी महिन्यात येणाऱ्या तिथी आणि तिथीवर साजरे केले जाणारे सण, उत्सव, व्रत, वैकल्ये आणि त्यांचे महत्त्व वैशिष्ट्यपूर्ण आहे. माघ महिना हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात अनेक व्रते, सण तसे काही तिथी विशेष तत्वांनी साजऱ्या केल्या जातात. त्यापैकी एक म्हणजे माघ पौर्णिमा झाल्यावर येणारी माघ वद्य प्रतिपदा या दिवशी गुरु प्रतिपदा असते. गुरुप्रतिपदा दिवसाचे महत्त्व, मान्यता आणि ही स्थिती साजरी करण्याचे कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ब्रह्मांड नायक असलेले दत्तगुरूंचे अनेक अवतार, अंश अवतार झाले. प्रथम श्रीपाद श्री वल्लभ यांच्या दिव्य अवतारानंतर दत्तगुरूंचा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा अवतार झाला. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला अतीव प्रेमादराने श्री गुरु प्रतिपदा असे संबोधले जाते. द्वितीय श्री दत्त अवतार भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज महाराजांची याच पावन स्थितीला शैलगमन केले होते. श्री गुरुप्रतिपदा हा खूप वैशिष्ट्यपूर्ण दिवस आहे. याच पुण्यपावन तिथीला अनेक उत्सव असतात. अशा या सर्व सुयोगामुळे श्री गुरुप्रतिपदा हे फार विशेष पुण्यतिथी असून सर्वच गुरु संप्रदायामध्ये मोठ्या प्रमाणावर साजरी होते. गुरु प्रतिपदा या दिवशी श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज वनात गुप्त झाले. निजगमनासाठी जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री गाणगापूर येथे सेवेकरिता ठेवल्या असे सांगितले जाते. श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी केलेली अवतार समाप्ती. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शैलगमन केले होते. म्हणून हा उत्सव गाणगापूरला खूप भव्य दिव्य स्वरूपात साजरा होत असतो. हा दिवस श्री क्षेत्र गाणगापूर येथे फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्ण तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर एक चातुर्मास वास्तव वास्तव असलेल्या येथे बारा वर्षे राहिले. अनेक लीला केल्या. तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी श्री गुरुद्वादशी मुहूर्तावर आपले मनोहर पादुका स्थापन करून गाणगापूरकडे निघाले. गाणगापूर येथे चोवीस वर्ष वास्तव करून आजच्या पावनस्थितीला आपण निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्री शैलेश मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. त्यांनी आपला देह ठेवला नाही, हे फक्त अदृश्य झालेले आहेत. हा एक दुर्मिळ योगच म्हणावा लागेल. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे शैलगमनापूर्वी भक्तांना अभयवचन. भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या साक्षात स्वरूप असणाऱ्या या तिन्ही पादुकांना विशेष नावे आहेत. विमल पादुका व मनोहर पादुका या पाषाणाच्या असून निर्गुण पादुका कशापासून बनवल्या आहेत हे कोणालाच माहिती नाही. विमल पादुका सोडता बाकी दोन्ही पादुकांच्या नावाचा संदर्भ श्री गुरुचरित्रात पाहायला मिळतो. किंबहुना श्री गुरुचरित्रातही उल्लेखामुळे त्यांची ही नावे रूढ झालेली आहेत. औदुंबर येथे भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी एक चातुर्मास आपल्या अनुष्ठानात व्यतीत केला होता. त्यांच्या त्या एकांतवासाचा संदर्भ घेऊनच औदुंबर येथील पादुकांना विमल पादुका म्हण म्हणत असावेत. पण या नावाचा उल्लेख गुरुचरित्रात नाही. विमल म्हणजे अत्यंत शुद्ध, कोणताही मल दोष नसणाऱ्या पादुका. देववाडी सोडून निघाल्यामुळे दुःखी झालेल्या चौच चौसष्ट योगिनी योगिनींची समजूत घालण्या घालताना स्वामी महाराज म्हणतात की जे कोणी भक्त तुम्हा योगिनीसहित आमच्या मनोहर पादुकांची मनोभावे पूजा सेवा करतील त्यांना इच्छित गोष्ट नक्कीच मिळेल. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैलगमन करण्या करण्यापूर्वी भक्तांना अभयवचन दिले आहे. निर्गुण पादुकांची मनोभावे पूजा करावी. भीमा अमरजा संगमावरील कल्पवृक्षसम पूजा करून आमच्या मठस्थानातील निर्गुण पादुकांची मनोभावे पूजा करावी, असे स्वतः श्री नरसिंह सरस्वती स्वामी म्हणतात. श्री क्षेत्र गाणगापूर येथील निर्गुण पादुका मात्र अत्यंत अद्भुत व विलक्षण आहेत. या पादुका कशापासून बनवल्या आहेत हे आजवर कोणालाही कळू शकले नाही. श्री गुरु श्रीशैलास जाताना भक्तांना आश्वास आश्वासन दिले की चार प्रसाद पुष्प येतील ते मुख्य शिष्यांनी घ्यावे. यापैकी एक पुष् पुष्प श्री साई देवास मिळा मिळालेले होते. अनेक दत्त अवतारी.
अनेक दत्त अवतारी संत सत्पुरुषांना हे गुरुचरित्राच्या मूळ प्रतीवर कडगंची येथे ठेवल्याने दर्शन झाले. आणखीन एक पुष्प पुष्प नंदी नामक शिष्यास मिळाले. तेही त्यांचे वंशजांनी प्रसादिक म्हणून ठेवलेले आढळते. दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा नरसिंह सरस्वती दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.